मुंबईत म्हाडाकडनं नुकतीच लॉटरी जाहीर करण्यात आली आहे, पण यातली घरं महाग असल्यामुळे मुंबईकरांनी अत्यंत कमी प्रतिसाद दिला होता. त्यामुळे आता म्हाडानं या घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच पूजा खेडकरनं युपीएससीच्या निर्णयाला विरोध करत आपल्याला अपात्र ठरवण्याचा अधिकार नसल्याचं म्हटलंय. तर हवा प्रदूषणात एकोणवीस पूर्णांक तीन टक्क्यांनी घट झाली असून माणसाचं आयुर्मान वाढलंय असं एका अभ्यासातनं समोर आलंय. त्याचबरोबर आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफीसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. या बातम्यांसह अक्षय कुमारला सिनेमासाठी नकार देणाऱ्या कंगनानं त्याला त्याच्या लेकीचं उदाहरण दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणतीस ऑगस्ट, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईच्या म्हाडाच्या घरांच्या किमती कमी झाल्याची. मुंबईतल्या विविध लोकेशन्सवर दोन हजार तीस घरांसाठी महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडानं जाहिरात काढली होती. या घरांच्या भरमसाठ किमती असल्यामुळे मुंबईकरांनी याच्याकडे पाठ फिरवली होती, पण खूपच कमी अर्ज आलेत आणि आता म्हाडानं नोंदणीला मुदतवाढ करून दिली असून घरांच्या किमती सुद्धा कमी केल्या आहेत. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी अशी घोषणा केली आहे. अतुल सावे म्हणाले आहेत की सरकार म्हाडाच्या लॉटरीतल्या घरांच्या किमती दहा ते पंचवीस टक्क्यांनी कमी करणार आहे. विविध पुनर्वसन प्रकल्पांअंतर्गत विकासकांकडनं म्हाडाला मिळालेल्या घरांच्या किमती कमी केल्या जाणार आहेत. याचा लाभ मुंबई म्हाडा लॉटरी दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा होणार आहे. तेहतीस पाच आणि तेहतीस सात या अंतर्गत करण्यात आलेल्या योजनांमधली घरं विकासकांकडनं म्हाडाला मिळाली होती. या घरांच्या किमती कमी होणार आहेत. यांमध्ये उच्च उत्पन्न गटातल्या घरांच्या किमती या दहा टक्क्यांनी कमी होणार आहेत, तर मध्य उत्पन्न गटातल्या घरांच्या किमती या पंधरा टक्क्यांनी कमी होतील. अल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती वीस टक्क्यांनी कमी होतील, तर अत्यल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती या पंचवीस टक्क्यांनी कमी होणार आहेत, असंही मंत्री सावे यांनी स्पष्ट केलंय. मुंबईतल्या म्हाडाच्या घरांच्या नोंदणीसाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ सुद्धा देण्यात आलेली आहे. यापूर्वी म्हाडाच्या घरांसाठी अर्ज सादर करण्यास मुदत चार सप्टेंबर होती, ती आता एकोणवीस सप्टेंबर करण्यात आलेली आहे. तसंच सोडतीच्या तारखेतही बदल होणार असून आता ही तारीख नंतर जाहीर केली जाणार आहे, असंही मंत्री अतुल सावे यांनी सांगितलंय. म्हाडानं मुंबईतल्या दोन हजार तीस घरांसाठी काढलेल्या लॉटरीला यंदा अल्प प्रतिसाद मिळाला असून अवघे तीस हजार अर्जच प्राप्त झाले होते. गेल्या वर्षी चार हजार ब्याऐंशी घरांसाठी जवळपास सव्वा लाख अर्ज प्राप्त झाले होते.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे युपीएससीनं केलेल्या कारवाई विरोधात पूजा खेडकरनं दिल्ली हायकोर्टात धाव घेतली आहे त्याबद्दलची. एकदा प्रशिक्षित अधिकारी म्हणून निवड आणि नियुक्ती झाल्यानंतर उमेदवारी अपात्र ठरवण्याचा अधिकार युपीएससीला उरत नाही असा पवित्रा वादग्रस्त ट्रेनी माजी अधिकारी पूजा खेडकरनं घेतलाय. एका प्रतिज्ञापत्राद्वारे दिल्ली हायकोर्टात तिनं आपलं म्हणणं मांडलंय. बनवेगिरी आणि फसवणूक करून युपीएससी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आरोप पूजा खेडकरवर आहे. आपण चुकीची माहिती दिलेली नाही अथवा फसवणूक सुद्धा केलेली नाही, तसंच माझी कागदपत्र खरी आहेत असं तिनं प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. माझ्या विरोधात केंद्र सरकारचा कार्मिक आणि प्रशिक्षण विभागच कारवाई करू शकतो, मात्र तसा अधिकार युपीएससीला नाहीये. दोन हजार एकवीस बावीस पर्यंत माझ्या नावात आणि आडनावात कोणताही बदल झाला नव्हता. युपीएससीला मी खोटी माहिती दिली नव्हती. युपीएससीनं बायोमेट्रिक डेटाद्वारे माझी ओळख पटवलेली आहे. आयोगाला कागदपत्र बनावट आणि बोगस आढळली नाहीये. माझे शैक्षणिक प्रमाणपत्र, आधार कार्ड, जन्मतारीख आणि वैयक्तिक माहिती आणि इतर तपशील सुसंगत आहेत असंही खेडकरनं म्हटलंय. युपीएससीनं दोन हजार एकोणवीस, एकवीस आणि बावीस साली पर्सनॅलिटी टेस्टमध्ये बायोमेट्रिक डेटाद्वारे आपली माहिती सत्यापित केली होती. त्यानंतर सव्वीस मे दोन हजार बावीस रोजी आयोगानं सर्व कागदपत्रांची पडताळणी केली. नावातल्या आणि प्रमाणपत्रांमधल्या विसंगती दूर करण्यासाठी शपथपत्र तसंच अधिकृत राजपत्र सुद्धा आपण सादर केलं होतं असा दावा सुद्धा खेडकर हिनं केलाय. मेडिकल बोर्डनं आपली दिव्यांगता सत्तेचाळीस टक्के असल्याचं सांगितलं होतं. बहुविकलांगता श्रेणीसाठी आवश्यक असलेल्या चाळीस टक्क्यांपेक्षा हे अपंगत्व खूप जास्त आहे, त्यामुळे या संदर्भात सादर करण्यात आलेली कागदपत्र बनावट आहेत असं म्हणण्याचं काहीही कारण नाही असं खेडकरनं प्रतिज्ञापत्रात म्हटलेलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे हवा प्रदूषणात घट झाल्याची. हवा प्रदूषणाचा सामना करणाऱ्या भारतासाठी दिलासादायक बातमी आहे. हवा प्रदूषणाला कारणीभूत असलेल्या पी एम दोन पूर्णांक पाच कणांचं प्रमाण हे दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन हजार बावीस मध्ये एकोणवीस पूर्णांक तीन टक्क्यांनी घटलंय. त्यामुळे प्रत्येक नागरिकाचं आयुर्मान हे एका वर्षानं वाढल्याचा दावा एका नव्या अहवालात करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे पी एम दोन पूर्णांक पाच कणातील जगभरातली ही दुसऱ्या क्रमांकाची घट आहे. बांगलादेशात या कणात सर्वाधिक घट झालेली आहे. अमेरिकेतल्या शिकागो विद्यापीठातल्या एनर्जी पॉलिसी इन्स्टिट्यूट हवा गुणवत्ता निर्देशांकाचा अहवाल नुकताच प्रकाशित झाला. यात भारतासह दक्षिण आशियातील देशांमध्ये प्रामुख्यानं अनुकूल हवामान स्थितीमुळे या कणांचं प्रमाण घटलेलं आहे. गरम हवेचा स्तर जमिनीजवळची थंड हवा अडवतो तेव्हा हवा प्रदूषणात वाढ होते. यात घट झाली आहे आणि पर्यायानं पी एम दोन पूर्णांक पाच कणांचं प्रमाण सुद्धा कमी झालंय. दोन हजार बावीस मध्ये भारतात पी एम दोन पूर्णांक पाच कणांचं प्रमाण हे प्रति घनमीटर नऊ मायक्रोग्रॅम इतकं नोंदवलं गेलं होतं. दोन हजार एकवीसच्या तुलनेत ते एकोणवीस पूर्णांक तीन टक्क्यानं कमी होतं.
जागतिक आरोग्य संघटनेनं पीएम दोन पूर्णांक पाच कणात प्रतिवर्षी प्रति घनमीटर पाच मायक्रोग्रॅम घट करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ते पूर्ण करण्यात अपयश आल्यास भारतीयांचं आयुर्मान सुमारे साडेतीन वर्षांनी घटू शकतंय, असा इशारा सुद्धा या अहवालात देण्यात आलेला आहे. सर्वाधिक प्रदूषित असणाऱ्या उत्तर भारतात सतरा पूर्णांक दोन टक्क्यांची घट नोंदवण्यात आली होती. पीएम दोन पूर्णांक पाच कणातल्या घटीचा आलेख हा असाच उतरता राहिला तर आगामी काही वर्षात उत्तरेतल्या रहिवाशांचं आयुर्मान दीड वर्षानं वाढू शकतंय. उत्तरेनंतर सर्वाधिक हवा प्रदूषण असणाऱ्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थानातल्या जवळपास तीस कोटी लोकसंख्येचं आयुर्मान हे तीन वर्षांनी घटतंय, असंही निरीक्षण या अहवालात नोंदवण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे रेल्वे स्टेशन्सना संतांची नावं देण्याची. उत्तर प्रदेशात लखनौ विभागातल्या आठ रेल्वे स्थानकांना संत स्वातंत्र्य सैनिकांची नावं अधिकृतरित्या देण्यात आली आहेत. अमेठीच्या माजी खासदार स्मृती इराणी यांनी सांस्कृतिक ओळख व वारसा टिकवण्यासाठी या स्थानकाचं नामकरण करण्याची मागणी केली होती. त्यांनी मार्चमध्ये सोशल मीडियावर या स्थानकांच्या नामकरणाबाबत पोस्ट केली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केंद्राची नवी पेन्शन योजना महाराष्ट्रात लागू झाल्याबद्दलची. केंद्र सरकारनं चोवीस ऑगस्ट रोजी एकीकृत निवृत्ती वेतन योजना अर्थात युपीएस लागू केली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्रात सुधारित एनपीएस ऐवजी युपीएस ही योजना जशीच्या तशी लागू करण्यात आली आहे. तसंच या अनुषंगानं येणाऱ्या अतिरिक्त खर्चास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. पण वेळोवेळी येणाऱ्या वेतन आयोगाप्रमाणे निवृत्ती वेतनात सुधारणा होणार का याबाबत कोणतीच स्पष्टता सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे केंद्राच्या योजनेबाबत अटी शर्ती आल्यानंतर कर्मचारी संघटनांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे आशियाई चॅम्पियन ट्रॉफीच्या शेड्यूलची. सात ते सतरा सप्टेंबर या कालावधीत चीनमधल्या इनर मंगोलियातल्या हुलुनबुईर इथं ही स्पर्धा होणार आहे. आगामी आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी अठरा सदस्यीय पुरुष संघाची घोषणा करण्यात आली आहे. गोलरक्षक श्रीजेशच्या निवृत्तीनंतर भारतीय संघातली त्याची पोकळी भरून काढण्यासाठी कृष्णा पाठकला संधी देण्यात आली आहे. तर मुंबईच्या सूरज करेकरची राखीव गोलरक्षक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. कंगना रनौत हिनं अक्षय कुमारच्या चित्रपटात काम करण्यास नकार देताना अक्षयच्या मुलीबाबत एक सवाल केलाय. याबद्दल तिनं मुलाखतीत खुलासा सुद्धा केलाय. कंगनानं म्हटलंय की अक्षयनं मला सिंग is bling सिनेमाची ऑफर दिली होती, पण मी नकार दिला. त्यानंतरही मी त्याच्या अनेक सिनेमांमध्ये काम करण्यासाठी नकार दिला. शेवटी न राहून त्याने मला विचारलं की तू माझ्यासोबत प्रत्येक सिनेमात काम करण्यास नकार का देतेस?
तुला माझ्यासोबत काम करण्यात काही अडचणी आहेत का? यावर मी उत्तर दिलं की तू मला कृपया समजून घे. चित्रपटातली जी भूमिका करावी म्हणून तू मला ऑफर देत आहेस, या भूमिकांना स्वतःचं असं काही अस्तित्व आहे का? तुला सुद्धा एक मुलगी आहे. या देशातच नाही तर चित्रपटात सुद्धा मी महिलांना सन्मान मिळावा यासाठीच हे करतेय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.